इन्फंट जीजस हायस्कूलमध्ये शिकणाऱ्या आमच्या अठरा आदिवासी मुलींवर दोन हजार एकोणीसमध्ये लैंगिक अत्याचार झाला होता. साधारणतः तेव्हा त्या मुलींचं वय सात ते अकरा वर्षाचं होतं. दोन हजार एकोणीसमध्ये घटना राजुऱ्याच्या इन्फंट जीजस शाळेमध्ये झाली. अजूनही त्या मुलींना न्याय मिळाला नाही आणि म्हणून त्या मुलींचे पालक त्यांना न्याय मिळावा याकरिता या ठिकाणी साखळी उपोषणाच्या माध्यमातून न्यायाच्या अपेक्षेमध्ये आहे. अजूनपर्यंत त्यांना मनोधैर्य योजनेचा लाभ मिळाला नाही. सोबतच या ठिकाणी जे शाळेचे संस्था चालक आहे त्यांच्यावर सुद्धा या बा-, यामध्ये गुन्हा दाखल होणं आवश्यक होतं, तो गुन्हा दाखल झाला नाही. म्हणून ते एक मागणी घेऊन त्या सर्व मुलींचे, पीडित मुलींचे पालक या ठिकाणी साखळी उपोषणाला बसले आहे. निश्चितच यांना न्याय देण्याकरिता त्या क्षेत्राचा विधानसभा सदस्य म्हणून मी या पीडित कुटुंबांसोबत आहो. जेव्हा घटना घडली, घटनेनंतर त्या अठरा मुलींवर जे काही त्याचे दुष्परिणाम होत आहे त्या परिणामाबद्दल सुद्धा मुलींच्या पालकांनी मला अवगत केलं. निश्चितच या फार गंभीर घटना आहे आणि म्हणून भविष्यामध्ये अशा घटना घडूच नये यासाठी कठोर कायद्याच्या माध्यमातून आरोपींना शिक्षा झालीच पाहिजे. आणि यासोबतच त्या मुलींचं पुनर्वसन असेल, संस्था चालकाच्या अक्षम्य दुर्लक्षितपणामुळे जी घटना घडली याच्यावर तेव्हा पालकांनी त्यांचं नावसुद्धा त्या ठिकाणी घेतलं होतं, परंतु त्यांना मात्र या गुन्ह्यामध्ये घेण्यात आलं नाही. या व इतर मागण्या घेऊन या ठिकाणी सर्व पीडित मुलींचे पालक या ठिकाणी बसले आहे. अठरा माझ्या आदिवासी मुलींवर दोन हजार एकोणीसमध्ये अत्याचार झाला आणि अजूनही हे सर्व आमचे बांधव न्यायाची वाट पाहत आहे. त्यांना न्याय मिळण्याकरिता निश्चितच आम्ही त्यांच्या पाठीशी उभे आहोत.